S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महादेवाच्या चरणी नारळ वाढवून लखन कुमावत यांची प्रचारपत्रक वाटपास सुरुवात. सविस्तर वृत्त असे, प्रभाग क्रमांक सव्वीसमधील इच्छुक उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लखन कुमावत यांनी प्रभागातील महादेव मंदिर या ठिकाणी नारळ वाढवून प्रचारास सुरुवात केली. तसेच यावेळी प्रचारपत्रकाचे देखील वाटप करण्यात आले. दरम्यान याप्रसंगी हरिभक्तपरायण लहू महाराज आहिरे तसेच हरिभक्तपरायण सुदर्शन महाराज शिंदे यांच्या हस्ते नारळ वाढवून प्रचारपत्रकाच्या वाटपाची सुरुवात करण्यात आली. यावेळी अधिक माहिती हरिभक्तपरायण लहू महाराज आहिरे आणि हरिभक्तपरायण सुदर्शन शिंदे महाराज यांनी दिली.
परिसरातलं वैभव सामाजिक कार्यकर्ते तरुण युवा आमचे लखन भाऊ कुमावत यांचा आज प्रचाराचा नारळ वाढवण्यात आला. खरं तर त्यांचा प्रचार अनेक दिवसापासून आहे, पण ही आपल्याला प्रोसिजर माहिती आहे की नारळ वाढून आपण प्रचाराला सुरुवात करत आहोत. आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने मी त्यांना या प्रचाराच्या दिवशी त्यांना शुभेच्छा देतो आणि प्रचाराची सुरुवात आज झालेली आहे.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी आदरणीय श्री अ, लखनभाऊ कुमावत अनेक दिवसापासून सामाजिक अ, कार्यामध्ये अग्रेसर आहेत. अनेक आध्यात्मिक कार्यात, सामाजिक कार्यात कोणाच्या अडीअडचणीला ते नेहमीच धावून जात असतात, अग्रेसर राहत असतात, पुढाकाराने राहत असतात. अनेक दिवसापासून त्यांची जी इच्छा होती अ, की अ, नगरसेवक होण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आज प्रचाराचा नारळ आदरणीय हरिभक्तपरायण लहूजी महाराज आहिरे यांच्या हस्ते वाढवलेला आहे आणि आज प्रचाराला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर अ, या निवडणुकीसाठी अ, आम्ही वारकरी संप्रदायातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीसाठी त्यांना यश मिळो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
तसेच लखन कुमावत यांनी देखील अधिक माहिती दिली.
अ, महत्त्वाचं म्हणजे सार्वत्रिक निवडणुका ह्या अ, लगभग सुरू झालेली आहे आणि अ, प्रचार आपण तर पाच वर्ष दहा वर्षापासून करतच असतो, परंतु एक अ, जी काही पारंपरिक पद्धत लावून दिलेली आहे पत्रक वाटपाची, त्या पद्धतीने आज आपल्या प्रभागामध्ये प्रचार पत्रकाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला आहे. आणि त्याचा आपण अ, मान हरिभक्त पारायण लव महाराज आहिरे असतील, सुदर्शन महाराज असतील यांना देण्याचं कारण असं होतं, देवदेश धर्म संस्कृती ह्या गोष्टी टिकण्यासाठी हे पूर्ण भागामध्ये फिरत असतात आणि आज त्यांच्या अ, हातून हे नारळ वाढवणं म्हणजे माझं भाग्यच समजतो मी. आणि आज या ठिकाणी सर्वांच्या अ, मित्रपरिवार असेल, आप्तेष्ट नातेवाईक असेल, या सर्वांच्या मदतीने आज या ठिकाणी आपण प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. पक्षाकडनं आणि आपल्या जनतेकडून आपल्याला नक्की संधी मिळेल अशी आपण या सर्वांकडून आशा बाळगतो. धन्यवाद.
दरम्यान यावेळी अन्सारीजी, चंदन खैरनार, विनोद घरटे, आनंद परदेशी, योगेश चौधरी, कैलास बागुल, सुनील पवार यांसह स्थानिक रहिवासी उपस्थित होते.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.